तुर्कीतून goa फिरायला येणाऱ्या पर्यटकांना राहण्यासाठी आमच्या खोल्या अथवा घरं देणार नाही, अशी घोषणा गोव्यातील goa villas या रिअल इस्टेट क्षेत्रातील नामांकित कंपनीनं सोशल मीडियावरून केली आहे. भारतानं ऑपरेशन सिंदूर सुरू केल्यानंतर पाकिस्तानच्या लष्करानं भारतातील लोकवस्त्यांवर हल्ले सुरू केलेत. या कृत्याचा जगभरातून निषेध होत असताना केवळ तुर्कीनं पाकिस्तानला पाठिंबा दिल्याचं देखील उघडकीस आलंय. या पार्श्वभूमीवर गोव्यातील goa villas या खासगी कंपनीनं तुर्कीच्या पर्यटकांना राहण्यासाठी घरं न देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. यापूर्वी गो होमस्टे या कंपनीनं देखील तुर्कीच्या पर्यटकांना घेऊन येणाऱ्या तुर्की एअरलाइन्स या कंपनीशी करार मोडीत काढला आहे. पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला केल्यानंतर भारतानं दहशतवाद्यांच्या विरोधात पाकिस्तानच्या भूमीवर ऑपरेशन सिंदूर यशस्वी पार पाडलं. या ऑपरेशनमुळं वैफल्यग्रस्त बनलेल्या पाकिस्ताननं 8 मे पासून मध्यरात्री भारतीय लोकवस्त्यांवर हल्ला चढवलाय. या हल्ल्याचा जगभरातून निषेध होत असताना तुर्कीनं पाकिस्तानचं कौतुक केलंय. इतकंच नव्हे तर त्यांना गुपचूप शस्त्र पुरवत असल्याचं देखील उघडकीस आलंय. याच पार्श्वभूमीवर गोव्यातील बड्या कंपन्यांनी सोशल मीडियावरून तुर्कीचा निषेध केलाय. गो होमस्टेज या कंपनीनं तुर्की एअरलाइन्स कंपनीसोबत केलेला भागीदारीचा करार मोडीत काढलाय. तर goa villas या कंपनीनं तुर्की पर्यटकांना राहण्यासाठी खोल्या अथवा घरं न देण्याची घोषणा केली आहे. आम्ही आमच्या देशाच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.